जे शिकायचं आहे त्याचं नाव आहे घसरणे आणि घरंगळणे. घसरणे म्हणजे काय आणि घरंगळणे म्हणजे काय? आता समजा आपल्याकडं एक माचीस असते, माहिती आहे माचीस? वेद, माचीस दाखव. माचीसला बघा, माचीसला असा सपाट सपाट पृष्ठभाग आहे, दिसतंय? हां, सपाट असा पृष्ठभाग आहे. जर सपाट पृष्ठभाग असेल तर त्या वस्तू घसरतात. आणि समजा आता पेन्सिल दाखव वेद. हां, तर बघा वेदनी पेन्सिल वरती कर जराशी. आता वेदच्या हातात जी पेन्सिल आहे त्याला पृष्ठभाग नाही, सपाट पृष्ठभाग नाही. आणि सपाट पृष्ठभाग जर नसेल तर ती वस्तू घरंगळते, म्हणजे अशी पटकन जाते. आणि ज्याला सपाट पृष्ठभाग असतो ती वस्तू काय करते? घसरते. आता आपल्याला बघायचं आहे समोर समोर वेद तुझ्या बाटली आहे, बाटली. हा, बाटली सोडून दाखव बघ, घसरते की घरंगळते? थांबा एक मिनटं, एक मिनटं वेद. बाटलीला पृष्ठभाग नाही, सपाट पृष्ठभाग नाही, त्यामुळं बाटली काय करेल? घरंगळेल. समजला? सोड वेद. बघा गेली. ओके. आता कंपास सोड, कंपास सोड. बघा कंपाशीला पृष्ठभाग आहे त्याच्यामुळं ती आता घसरेल. सोड. बघा घसरली, हळूहळू गेली. घसरेल म्हणजे काय केली? ती हळू गेली. पण ही जी बाटली आपण सोडली ती एकदम अशी फास्टमध्ये गेली, बरोबर आहे? तर फास्टमध्ये गेली तर त्याला बोलायचं घरंगळणे, आणि जर हळूहळू गेली तर त्याला काय बोलायचं? घसरणे. समजलं? आता वेद पुस्तक सोड तिथूनच. पुस्तकाला पृष्ठभाग आहे त्याच्यामुळे बघा आता घसरत जाईल तो. हा सोड, गेला. ओके. डस्टर सोड, डस्टर. हा, डस्टरला सुद्धा पृष्ठभाग आहे आणि त्याच्यामुळे तो घसरत गेला. खडू सोड. बघा खडू कसा रे गेला? घसरत गेला की घरंगळत गेला? हा, काय गेला? घरंगळत गेला, कारण त्याला पृष्ठभाग नाही. आता माचीस सोड, माचीस. माचीसला बघा पृष्ठभाग आहे त्यामुळे बघा तो कसा जाईल आता. कसा गेली माचीस? घसरत गेली की घरंगळत गेली? घसरत गेली. ओके. आता पुढचा आहे बघा खोड रबर आहे बघा, खोड रबर सोड रे. सांगा मला कसा गेला?
याला सुद्धा पृष्ठभाग आहे, त्याच्यामुळे तो हळूहळू घसरत गेला. हा, समजलं? थोडंसं ते जरा हे घासलेलं आहे, त्याच्यामुळे तो असं वाटलं तुम्हाला जरा घस घरंगळत गेल्यासारखं, पण खोडरबरला पृष्ठभाग आहे, त्यामुळे तो घसरत जातो. समजलं? आता पुढची वस्तू आहे मोबाईल. सोड कसा मोबाईल, बघा मोबाईल कसा जातोय, कसा गेला रे? घरंगळत गेला की घसरत गेला? घर आ घसरत गेला. मोबाईलला पृष्ठभाग, समान पृष्ठभाग आहे, त्याच्यामुळं मोबाईल कसा गेला? समजलं? तर घरंगळणे आणि घसरणे, ज्या वस्तूला पृष्ठभाग असतो ती वस्तू घसरत जाते आणि पृष्ठभाग नसेल तर ती घरंगळत जाते. आता लाटणं आहे, लाटणं लाटणं कसं जाईल रे? लाटण्याला पृष्ठभाग नसतो, मग तो कसा जाईल? घसरत जाईल की घरंगळत जाईल? घरंगळत जाईल. समजा मी वही सोडली तर वही कशी जाईल? आ घसरत जाईल, बरोबर आहे. समजा चेंडू सोडला तर
कसा जाईल चेंडू?
घरंगळत जाणार, बरोबर आहे. ग्लास सोडला तर ग्लास घरंगळत. हा, लिंब सोडला तर घरंगळत जाणार. कॅरमची सोंगटी जर उभी सोडली तर घरंगळत जाईल, पण तीच जर आडवी सोडली तर ती मात्र घसरत जाईल, कारण आडवी कॅरमच्या सोंगटीला पृष्ठभाग असतो. आला लक्षात? त्याच्यानंतर समजा पेन सोडला तर कसा जाईल? हा, कसा काय? पेनाला घरंगळत जाणार. समजलं? आता बांगडी, बांगडी बघा हो, बांगडी बांगडी जर तुम्ही अशी उभी सोडलीत तर ती घरंगळत जाईल, पण ती बांगडी जर आडवी सोडलीत, बांगडी द्या कोणाच्या तरी हातातली, वेदकडे दे, वेद बघा हा, आता ही बांगडीकडे लक्ष द्या, बांगडी आडवी सोड, आडवी. हा, आता बघा कशी गेली, घसरत गेली. पण तीच जर बांगडी वेदनी उभी सोडली, उभी सोडता वेद, हा बघा, म्हणजे बांगडी घसरत पण जाते आणि घरंगळत पण जाते, पण ती आपण कशी सोडतो त्याच्यावर डिपेंड असतं, त्याच्यावर अवलंबून असतं. समजलं? तर आता तुम्हाला समजलं कोणत्या वस्तू घरंगळत जातात आणि घसरत जातात त्या? समजलं? नक्की नक्की? मग आता बटाटा सोडला तर कसा जाईल? घरंगळत जाणार, बरोबर आहे. हां, त्याच्यानंतर पावडरचा डबा सोडला तर घरंगळत जाणार. गोटी सोडली तर गोटी घरंगळत जाणार. ओके. मोबाईल सोडला तर ओके, म्हणजे तुमच्या आता लक्षात आलं. जर तुम्हाला हा खेळ किंवा ही ॲक्टिव्हिटी आवडली असेल तर जोरात टाळ्या वाजवा. ओके.